दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग बंदरावर बाहेर गावातील मच्छीमार आपली मच्छी उतरवीत असल्याने स्थानिक मच्छीमारांना मच्छी उतरवण्यात मोठ्या अडचणी येत आहेत. त्यामुळे अलिबाग बंदरावर येणाऱ्या बाहेरगावच्या नौकांवर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी अलिबाग बंदर येथील मच्छीमार बांधवांनी केली आहे. अलिबाग बंदरावर साखरगावच्या मासेमारी नौका मासे उतरवण्यासाठी व मासे विक्रीसाठी येत असतात. अलिबाग येथील मच्छीमार संस्थेच्या एकूण तीनशे ते तीनशे पन्नास नौका असून त्या अलिबाग बंदरावर मासे उतरवण्यासाठी व विक्रीसाठी रोज येत असतात. मात्र अलिबाग जेटीची क्षमता कमी आहे, त्यातच साखरगावच्या वीस ते पंचवीस नौका येत असल्याने अलिबाग संस्थेच्या नौकांना मासे उतरवण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही. त्यामुळे अलिबागचे नौकाधारक व बाहेरच्या गावच्या नौकाधारकांमध्ये जेटीवर मासळी उतरवण्यावरून वादविवाद होत असतात. साखर गावामध्ये साखर आक्षी हे बंदर असूनही ते अलिबाग बंदरावर येत असतात. त्यांना वारंवार सांगून सुद्धा जाणून बुजून अलिबाग बंदरावर बोटी लावल्या जात असल्याचे आरोप होत आहेत. त्यामुळे अलिबाग बंदरावर लावण्यात येणाऱ्या बाहेरगावच्या नौकांवर महाराष्ट्र सागरी मासेमारी नियम अधिनियमानुसार कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी अलिबाग बंदर येथील मच्छीमार बांधवांनी रायगडच्या मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक आयुक्त यांना निवेदन देऊन केली आहे. lokshakti लाईव्हसाठी धनंजय कवठेकर, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.